आगामी जिल्हा परिषद आणि नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्ष संघटन बळकट करण्यावर माझा भर राहणार असल्याची ग्वाही काँग्रेसचे नूतन जिल्हाध्यक्ष सातलिंग शटगार यांनी दिली.
काँग्रेस पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदी अक्कलकोट तालुक्यातील सातलिंग अप्पाराव शटगार यांची निवड झाली आहे. काँग्रेसच्या राष्ट्रीय कार्यकारिणीचे जनरल सेक्रेटरी के.सी. वेणुगोपाल यांनी देशातील 13 विविध शहराध्यक्ष आणि जिल्हाध्यक्षांच्या निवडी जाहीर केलेल्या यादीमध्ये सोलापूर जिल्हाध्यक्षांचा समावेश आहे. जिल्हाध्यक्षपदासाठी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी संचालक सुरेश हसापुरे यांच्या नावाची चर्चा होती. पक्षाचे वरिष्ठ उपाध्यक्ष विजयकुमार हत्तुरे यांच्याही नावाची चर्चा झाली. अक्कलकोटचे माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांनी पक्ष सोडल्यानंतर मल्लिकार्जुन पाटील हे पक्षात अधिक सक्रिय झाले आहेत. त्यामुळं त्यांना जिल्हाध्यक्षपदाची संधी मिळेल असं अक्कलकोट तालुक्यातील लोक सांगत होते. अखेर पक्षाच्या नेत्यांनी सातलिंग शटगार यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलं. दरम्यान जिल्हाध्यक्ष सातलिंग शटगार हे मूळचे अक्कलकोट तालुक्यातील सलगर या गावचे रहिवासी आहेत. मुळातच त्यांचा ग्रामीण भागातील जनतेत मिसळून काम करण्याचा हातखंडा आहे. यामुळंच त्यांची दखल घेत त्यांना पक्षानं मोठी जबाबदारी दिली आहे. दरम्यान निवडीप्रित्यर्थ नूतन जिल्हाध्यक्ष सातलिंग शटगार यांचं विविध स्तरातून कौतुक होत आहे. दरम्यान इन सोलापूर न्यूज चॅनलशी बोलताना नूतन जिल्हाध्यक्ष सातलिंग शटगार यांनी काँग्रेस पक्ष संघटन मजबूत करून तालुक्यांचे वेळोवेळी दौरे करून आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका या निवडणुकांमध्ये काँग्रेस पक्षाचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्यावर आपला भर राहणार असल्याचं स्पष्ट केलं.
आपल्या देशाचे नेते सन्माननीय सुशील कुमारजी शिंदे साहेब, आमच्या नेत्या खासदार प्रणितीताई शिंदे यांनी माझ्यावर जो विश्वास टाकून जो जिल्हाध्यक्षपदाचा भार माझ्यावर टाकलेला आहे त्याला सार्थपणे पेलण्याची जबाबदारी माझी आहे आणि ते या कालावधीमध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे जे काही इलेक्शन असतील त्या इलेक्शनमध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये आम्ही चांगल्या पद्धतीने, अतिशय चांगल्या पद्धतीने संघटना बांधणी करून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे सीट जागा जास्तीत जास्त काँग्रेसच्या कशा येतील त्याच्याकडे आमची प्रमुख कल असणार आहे आणि त्यासाठी आम्ही एक 2-4 दिवसापासून संपूर्ण जिल्ह्यामध्ये दौरा काढणार असून प्रत्येक गावोगावी जाऊन, गण आणि गटामध्ये जाऊन त्या ठिकाणची परिस्थिती काय आहे आणि तिथली बूथ कमिट्या आणि बाकीच्या ज्या काही गोष्टी असतील, जुने कार्यकर्ते आणि मधल्या फळीचे कार्यकर्ते आणि नवीन कार्यकर्ते या तिघांचीही सांगड घालून काँग्रेस पक्षाची एक संघटना बांधणी मजबूत करण्याची एक आव्हान माझ्यासमोर आहे आणि ते मी करणार आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद किंवा पालिकेचे जे काही इलेक्शन आहे त्याच्यामध्ये यावेळी काँग्रेसचा झेंडा नक्कीच आम्ही फडकवणार आहोत, अशी तयारी आमची.